श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत मोरपिसाचे 11 उपयोगी. चला तर मग आज पाहूया. मोरपीस घरात असल्याने अनेक फायदे होतात. तर आपण पाहणार आहोत पहिला कालसर्प. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प योग आहे अशा व्यक्तींनी 7 मोरपंख घेऊन स्वतःच्या उशीत ठेवावेत. सातव्या दिवशी ते मोरपंख उशीतून काढून पश्चिम दिशेला भिंतीवर लावावेत. यासोबतच अजून 11 मोरपंखे वाढवावे. कालसर्पाचा प्रभाव कमी होईल. 2. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष असेल तर मोरपंख दाराच्या आतून व बाहेरून लावावेत. त्याआधी मित्रांनो, पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 3. वैवाहिक जीवन. पती पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण झाला असेल किंवा गोष्टी घटस्फोटापर्यंत जाणारी असेल तर नाचणाऱ्या मोरपिसाचे चित्र घरात लावावे. राधाकृष्णांची मूर्ती घरात असेल तर त्यावरही मोरपंख लावावे किंवा बेडरूममध्ये पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर एक मोरपीस लावावा. 4. राहूची महादशा. ज्यांच्या पत्रिकेत राहूची महादशा असेल त्यांनी आपल्या घरच्या वायव्य कोपऱ्यात मोरपीस लावावे. प्रभाव कमी होण्यास मदत होईल. 5. हट्टी व तापट मुले. मुले खोडकर किंवा जिद्दी असेल तर मोरपंख माथ्यावर धारण करून घ्या अथवा एक हात पंखात मोरपीस लावावे व याने मुलांना घालावे. तापट व हट्टी मुले शांत होतील. 6. स्वयंपाकघरात वास्तुदोष असेल तर स्वयंपाकघरातील नैऋत्य कोपऱ्यात लाल धाग्यात सफेद कवडीसोबत 2 मोरपीस बांधावेत. 7. शत्रुमित्र बनवण्यासाठी पुष्प नक्षत्रावर मंगळवारी अथवा शनिवारी असल्यास मोरपिसावर अष्टगंधाने शत्रूचे नाव रात्रीच्या वेळी लिहून सकाळी ते मोरपीस पाण्यात प्रवाहित करावे. 8. लहान मुले रात्री घाबरणे. चांदीच्या तैतात एक छोटा मोरपीस टाकून मुलाच्या गळ्यात सोमवारी बांधावा व उपायाने लहान मूल रडत असल्यास त्याचे रडणेही बंद होईल व यास नजरही लागणार नाही. 9. प्रगतीसाठी घरातील आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्यास अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळते व प्रगती होऊन समृद्धी होईल.
10. देवघर. आपण करत असलेल्या सेवाचे सफलतेने फळ मिळवण्यासाठी घरातल्या देवघरात मोरपीस मोरपंखाने सजवले व कुंकू लावून पूजावे. 11. सुखमय जीवन. वृंदावनात घरातला सुख समृद्धी नांदत होती. मोरपीस कुठेही असो या ठिकाणी शुभाची निर्मिती होते. कार्यक्षेत्रात तसेच घरात सहा पंख स्थापित केल्यास सुखशांती निर्माण होऊन चिंता दूर होते. असा या छोटा असा मोरपंख अनेक दृष्टी उपयुक्त असून यामुळे सुखशांती व समृद्धी करणारा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.